नंडोरे विरुद्ध कळमदेवी हा दुसरा सामना सुरू राहील. मैदान क्रमांक 3 वर नंडोरे विरुद्ध कळमदेवी.
महेश पाटील सर, सर गुणाधिकारी जेवढे आहेत व्हॉलीबॉलचे, आपण मैदानच्या ताबा घ्यायचे आहे. तात्यासाहेब कोठावळे.
19 वर्षाखालील मुली खो खो सवणे विरुद्ध कळमदेवी हा अंतिम सामना मैदान कळमदेवी सवणेचा संघ उपस्थित करायचा आहे. अंतिम सामना 19 वर्षाखालील मुली खो खो सवणे विरुद्ध कळमदेवी.
विरुद्ध नंडोरे.
सर यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. चौधरी सर, विलास चौधरी सर, उधवा शाळा यांनी हँडबॉलच्या मैदानावर लगेचच उपस्थित व्हायचं आहे.
19 वर्षाखालील मुले रणकोळ केंद्र रुपेश भोईर या विद्यार्थ्याने उंचवडीच्या मैदानावर जायचं आहे. रणकोळ केंद्र रुपेश भोईर.
पंच, गुणलेखक आणि वेळाधिकारी यांना विनंती आहे की आपण लगेच सामना त्या ठिकाणी. हा सामना खो खोची सुरुवात आपल्याला अंतिम सामन्याने करायची आहे. 19 वर्षाखालील मुली अंतिम सामना सवणे विरुद्ध कळमदेवी.
व्हॉलीबॉलचे सामने सुरू करायचे आहेत. रणकोळ वर्सेस नंडोरे. हँडबॉलसाठी 14 वर्षाखालील ज्या मुली आहेत ते सर्व संघांनी खालच्या व्हॉलीबॉल 17 आणि 19 मुली
होईल. त्या ठिकाणी संघ क्रमांक 1 वर सुरू होणारा सामना तवा विरुद्ध नंडोरे.